हॅलो फ्रेंड्स, मी Pooja, Pooja.vikas.official 1997 या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर कसे सगळे मजेत ना? तर I hope सगळे मजेत असाल आणि मजेतच असायला पाहिजे, कारण गेलेला क्षण परत येत नाही म्हणून त्या क्षणामध्ये प्रत्येक क्षणाचा आनंद घ्यायला शिका. तर मीही खूप आनंदी आहे आणि आशा करते तुम्ही सगळे खूप आनंदी असाल. तर दिवाळी जवळ येते म्हटल्यानंतर सगळ्यांना असं वाटतं की आपण नवीन नवीन पदार्थ बनवावेत, नवीन नवीन पदार्थ खावं आणि नवीन काहीतरी असं टेस्टी वगैरे बनवावं. तर तसंच काहीतरी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर आपण आज इथं करंजीचं सारण बनवण्यापासून करंजीचं पीठ कसं मळायचं आणि करंजीचं जे कोटिंग असतं वरचं ते एकदम कडक कसं बनायचं खुशखुशीत, हे सगळं मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर त्यामुळे व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की बघा आणि कसा वाटतो तो कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग लवकरात लवकर आपण जास्त वेळ न घालवता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात, म्हणजे तुम्हाला छान अशी रेसिपी करता येईल हे बघून. है ना राज?
हो.
वेळ नाही घालवायचा ना?
नाही.
तर इकडे मी कढई गरम करायला ठेवलेली होती. तर बघू शकतो कढई अशी गरम झालेली आहे, म्हणजे पूर्ण मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली होती. जेव्हा पण आपण भांडे धुवून ठेवत असतो तर नेहमी स्वयंपाक करते वेळेस मी भांडे धुवूनच घेत असते. तर इथे स्वच्छ मी याला धुवून घेतलेलं आहे. आता यामध्ये जे आहे आपल्याला खोबर ॲड करायचं आहे, जे आपण खिसून घेतलेलं आहे किंवा रेडीमेडचं पण जसं खोबर भेटतं, खोबऱ्याचं खीस, तेही तुम्ही इथे यूज करू शकतो. पण मी पण इथे रेडीमेडचंच वगैरे. तर इकडे बघू शकतो कढई गरम झालेली आहे आणि मी आता यामध्ये रेडीमेडचं जे खोबर आहे ते ॲड केलेलं आहे. हवं तर तुम्ही इथे खोबर घरचं खिसूनही घेऊ शकतो, जर तुम्ही खोबरा वगैरे आणलेला असेल तर. तरी रेडीमेडचंच खोबर आहे, आता मी यामध्ये टाकलेलं आहे. तिकडे बघू शकतो हे रेडीमेडचं खोबर मी इथे ठेवलं होतं भाजायला याच्यावरती. तर हे थोडंसं रंग बदलत आहे, आपल्याला जास्त लालसर असं भाजून घ्यायचं नाही आहे, म्हणजे करपवायचं नाही आहे. थोडं कलर येईपर्यंतच आपल्याला याला परतवून घ्यायचं आहे, म्हणजे असं भाजून घ्यायचं आहे. आणि गॅसची फ्लेम थोडीशी मीडियमच ठेवायची आहे इथे. काय काय किती खोबरं वगैरे जास्त फ्लेम असेल, गॅस वगैरे फास्ट असेल तर करपलं जातं, त्यामुळं थोडंसं मीडियम असंच गॅस ठेवायचा आहे आपल्याला. तर बघू शकतो आपलं जे खोबरं आपण इथे भाजायला ठेवलेलं होतं तो थोडासा रंग बदललेला आहे, म्हणजे लालसर असा रंग आलेला आहे. इथंपर्यंतच आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. याच्या पलीकडे जास्त भाजला तर ते करपलं जाईल आणि टेस्टला वगैरे पण छान लागणार नाही आहे. त्यासाठी आता हे आपलं जितकं पाहिजे तितकं हे भाजून झालेलं आहे. तरी मी आता हे साईडला काढून घेते, म्हणजे एखाद्या बाउलमध्ये काढून घेणार आहे हे. तर खोबरं जे होतं ते छानपैकी असं माझं भाजून झालेलं आहे लालसर कलर येईपर्यंत. आता यामध्ये मी एक वाटी रवा ॲड करणार आहे.
म्हणजे कढई आणखीन गरमच आहे. आता याला पण आपण थोडंसं लालसर कलर येईपर्यंतच याला असं भाजून घेणार आहोत. आणि गॅसची फ्लेम इथे मी मीडियमच ठेवलेली आहे. गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची आहे, आपल्याला फ्लेम वगैरे वाढवायची नाही आहे, जेणेकरून जे आपण हे भाजून घेतो सगळं साहित्य ते करपलं नाही पाहिजे किंवा वगैरे बिघडले नाही पाहिजे. त्यासाठी आपल्याला इथे गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची आहे. तर बघू शकतो तिथे रवा पण मी असं बारीक साईजचा घेतलेला होता. नेहमी करंजीसाठी वगैरे बारीक साईजचाच रवा इथे यूज करायचा आहे. तर एकदम बारीक 0 नंबरचा हा रवा आहे. तर याला पण छान असा लालसर रंग येईपर्यंत मी याला भाजून घेणार आहे. गॅसची फ्लेम मी इथे मीडियमच ठेवलेली आहे. तर थोडंसं लालसर आता याचा रंग चेंज होत आहे. तर बघू शकतो लालसर असा माझा इथे रवा भाजून झालेला आहे आणि याला थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे. तर बघू शकतो तिथे लालसर असा माझा रवा भाजून झालेला आहे. तर याला आपण आता थोडंसं थंड होऊ देणार आहोत. अगोदरचं जे खोबरं होतं ते मी भाजून घेतलेलं ते एका भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. तर रवा पण माझा आता पूर्णपणे थंड झालेला आहे. तरी मी यामध्ये आता ते मिक्स करून घेणार आहे. शकतो तिथे मी अगोदर खोबरं भाजून घेतलेलं होतं आणि नंतर रवा घेतलेला होता बारीकसा भाजून. बघू शकतो साईज एकदम छोटी अशी होती रव्याची. तर रवा थंड झाल्यानंतर, तर रवा पूर्णपणे थंड झाल्यानंतर इथे मी दोन्ही मिक्स करून घेतलेलं आहे. तर यामध्ये आपल्याला आता जायफळ आणि वेलचीची पूड ॲड करायची आहे. तर इथे बघू शकता भांड्यामध्ये 2 चमच साखर आणि जायफळ वेलचीची पूड मी मिक्स करून घेतलेली आहे. तर हे मिक्सरला बारीक असं फिरून घेतलेलं आहे. तर हे पण मिश्रण आता पूर्णपणे थंड झालेले आहे. तर आपल्याला ते त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे पूर्णपणे. तर वेलची आणि जायफळचे जे बारीक अशी पूड तयार करून घेतलेली होती मी ते याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. आता आपल्याला हे पूर्णपणे थंड झालेलं आहे. तर आपल्याला याच्यामध्ये आता पिठी साखर ॲड करून घ्यायची आहे. तर पिठी साखर हे आपण आपल्या आवडीनुसार हे करायचं आहे. 1 वाटी जर आपण रवा आणि 1 वाटी खोबर 1.5, तर सर्व साहित्य आपण आपल्या आवडीनुसार घ्यायचं आहे. तर इथे मी 1 वाटी रवा घेतलेला होता आणि 2 वाटी खोबरं घेतलेलं होतं. म्हणजे मला खोबऱ्याचं प्रमाण थोडंसं जास्त प्रमाण ठेवायचं होतं त्यामुळे तर आपण साखर हे आपण आपल्या आपल्या आवडीनुसार ठेवू शकतो. तर आता 3 वाटी हे झालं तर पूर्ण आपल्याला 4 वाटी तर साखर घ्यायची, किंवा जर आपल्याला थोडंसं गोड कमी आवडत असेल तर तुम्ही 3ला 3 वाटी घेतला तरी चालेल. तर इथे मी थोडंसं कमीच घेतलेले साखर, आम्हाला म्हणजे जास्त आवडत नाही, थोडंसं गोड कमीच खाल्लेलं बरं असतं. तर इथे मी पिठी साखर जे आहे ते मिक्सरला फिरून घेतलेली, एकदम फाईन अशी झालेली आहे आपल्याला पिठी साखर आणि हे पण पूर्ण थंड असं झालेलं आहे. तर हे सर्व आता साखर जे आहे ते आपण याच्यामध्ये ॲड करून घेणार आहोत.
तर बघू शकतो एकदम बारीक असं झालेलं आहे हे पिठी साखर वगैरे. याला आपल्याला पूर्णपणे आता मिक्स करून घ्यायचं आहे, चांगलं मिक्स झालं पाहिजे ते. आणि जर आपल्याला पिठी साखर जास्त एकदम टाकून जर गोड होते असं वाटत असेल तर पिठी साखर काही खराब वगैरे होत नसते, ते मिक्सरच्या भांड्याला काढलात तर आपल्याला दिवाळी आहे तर नेहमी पिठी साखर वगैरे प्रत्येक साहित्यामध्ये लागतच असते. तर हे थोडं थोडं मिक्स करून आपल्याला पाहायचं आहे गोड कितीपर्यंत तुम्हाला गोड पाहिजे आहे. ते कमी वाटलं तर थोडंसं आणखीन तुम्हाला हे पिठी साखर त्यामध्ये ॲड करून तुम्ही याचा गोडवा वाढवू शकतो. तर मी थोडीशी साखर टाकलेलं आहे, हे पूर्णपणे मी आता मिक्स करून घेणार आहे. आणि जर मला साखर थोडीशी कमी अशी वाटली तर यामध्ये परत मी थोडीशी पिठी साखर ॲड करणार आहे. तर हे पूर्णपणे आपण आता मिक्स करून घेऊयात. आता मी इतकी साखर घेतली होती त्यामध्ये हे पूर्णपणे मिक्स केलेलं आहे. तर जितका मला गोडवा पाहिजे होता करंजीमध्ये तितका पुरेसा आहे. पण थोडंसं जर आपल्याला वाटलं की दिवाळी आहे तर गोड झालंच पाहिजे, त्यामुळे आपण थोडंसं आणखीन पिठी साखर त्यामध्ये ॲड करूयात. तर इतकी साखर याच्यासाठी पुरेशी आहे. परत एकदा हे मिक्स करून घेऊयात आपण. तर बघू शकतो मस्त असं आपल्याकडे आता सारण रेडी झालेलं आहे. तर आपण आता पीठ मळून घेऊयात, म्हणजे जे करंजीसाठी आपल्याला पीठ लागणार आहे, पारी लागणार आहे, त्याची आपण तयारी करून घेऊयात आता. तर हे करंजीचं सारण 1 ते 1.5 महिना सहज राहतं. व्यवस्थित स्टोअर करून बंद डब्यामध्ये जर तुम्ही स्वच्छ डब्यामध्ये ठेवलं तर 1-1.5 मंथ आपण ठेवू शकतो आणि टिकतं पण ते छान असं ठेवलं तर. आणि जेव्हा तुम्हाला करंजा खावंशी वाटतं तेव्हा आपण फक्त पीठ वगैरे मळून अशी करंजा रेडी करून खाऊ शकतो. तर हे आता मी साईडला ठेवून दिलेलं आहे. तर आपण आता पीठ मळून घेणार आहोत जे आपल्याला करंजीसाठी लागणार आहे ते. तर इकडे घेतलेला आहे मी मैदा, तर त्यामध्ये आपल्याला अर्धा चम्मच मीठ ॲड करायचं आहे. तर त्यामध्ये इथे मी अर्धा चम्मच मीठ ॲड केलेलं आहे. तर आपल्या करंजाचं जे वरचं कवर असतं ते आपल्याला कडक होण्यासाठी थोडंसं नम पडू नये त्यासाठी आपल्याला यामध्ये रवा ॲड करायचा आहे. तर एक छोटीशी माझ्याकडे वाटी आहे, बघू शकतो तुम्ही. या वाटीने मी इथे 1 वाटी रवा ॲड करत आहे याच्यामध्ये. आणि हे सर्व साहित्य जे आपण याच्यामध्ये मीठ आणि रवा ॲड केलेला आहे हे सर्वात अगोदर आपल्याला एक कोरडा आपण हे एकत्र करून घेणार आहोत. झाल्यानंतर एक सिक्रेट इंग्रेडियंट्स आहे ते की आपल्याला जे कोटिंग आहे वरचं ते कडक असं राहतं, नम पडत नाही, त्यामुळे आपण यामध्ये ॲड करणार आहोत. हे मिक्स करून मी आता बाजूला ठेवते आणि त्यामध्ये आपण बघूयात आता मी पुढे काय घालणार आहे. तर बघू शकतो तिथे 2 चम्मच मी तूप घेतलेलं होतं, एकदम कडकडीत असं हे तूप झालेलं आहे. तर यामध्ये आता आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे.
तूप हे एकदम कडकडीत आहे, कारण गरमच असं घ्यायचं आहे आपल्याला, हे जास्त थंड वगैरे होऊ द्यायचं नाही आहे. छान असं कडकडल्यानंतर लगेच आपल्याला त्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे गरम आहे त्यामुळे आपल्याला हाताने वगैरे करायचं नाही आहे. चम्मचच्या साहाय्याने आपल्याला हे पूर्णपणे असं अगोदर मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकतो तिकडे चम्मचच्या साहाय्याने हे पूर्णपणे मिक्स करून घेतलेले, कारण थोडंसं गरम होतं त्यामुळे आपल्याला अगोदर हात वगैरे लावायचा नाही आहे. तर यामध्ये आणखीन एक सिक्रेट इंग्रेडियंट्स आहे ते आपल्याला यामध्ये ॲड करायचं आहे, त्यामुळे आपली करंजी आणखीन थोडीशी टेस्ट वाढते आणि त्याचा कडकपणा आहे जो तो वाढतो त्यामुळे. तर सिंपल आणि एकदम सोप्या पद्धतीने मी तुम्हाला ही रेसिपी सांगितलेली आहे. हे साखरमुळं जे आहे आपला कडकपणा वाढतो आणि टेस्ट पण आपल्या करंजीची नक्की वाढते. तर तुम्ही अशा पद्धतीने नक्की ट्राय करा आणि मला कशी वाटते करंजी तुम्ही तुमची नक्की सांगा. तर इथे चम्मचच्या साहाय्याने अगोदर हे पूर्णपणे आपण मिक्स करून घेऊयात, सगळं एकजीव करून घेऊयात. तर पूर्णपणे इथे माझं मिक्स करून झालेलं आहे. तर थोडीशी मूठ वळती का आपल्याला हे ट्राय करायचं आहे आणि आपल्याला थोडं थोडं यामध्ये पाणी घालून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर यामध्ये असं थोडं थोडं पाणी ॲड करून आपल्याला हे घट्ट असं असा गोळा मळून घ्यायचा आहे. जसं आपण चपातीसाठी वगैरे मळतो तशा पद्धतीने आपल्याला हे गोळा मळून घ्यायचे पूर्णपणे. झाकण ठेवून देणार आहे, त्यामुळे हे जे गोळा आहे मऊसर होतो आणि आपल्या करंज्या पण छान अशा होतात. त्यामुळे यावरती एक कपडा झाकून आपल्याला हे अर्धा तासासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. तर छान इथं असं माझं मैद्याचं पीठ रेडी झालेलं आहे. तर आपण आता करंजीच्या लाट्या बनवून घेणार आहोत. मऊसूद असं माझं पीठ रेडी झालेलं आहे. 15 ते 20 मिनटं मी याला भिजत ठेवलेलं होतं, म्हणजे झाकण लावून वरच्या साईडला झाकून ठेवलेलं होतं. तर आता आपण याच्या लाट्या बनवून घेणार आहोत आणि करंजी बनवायला रेडी करून घेणार आहोत. तर मीडियम साईजमध्ये इथे जे मैद्याचं आपण पीठ मळून घेतलेलं होतं त्याचं मीडियम साईजमध्ये असा रोल तयार करून घेतलेला आहे. तर 1-1 इंचाचं मेजरमेंट घेत आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. तर बघू शकतो इतका मेजरमेंटनं मी हे कट करून घेणार आहे. म्हणजे आपल्या लाट्या ज्या आहेत त्या सर्व समान होतील, जास्त जाड किंवा पातळ आणि लहान मोठ्या अशा काही होणार नाही आहे. तर एक लांबसा असा मी लाईन तयार करून घेतलेली होती, त्यामध्ये 5 असे झालेले आहेत माझे. तर आता मी ह्याला पूर्णपणे राऊंड असं करून त्याची लाटी तयार करून घेणार आहे. तर अशा ज्या आपण गोळे करून घेतलेले होते त्यातलाच एखादी गोळा मी इथे घेतलेले बघू शकतो. तर आपले पूर्ण 5 झालेले होते. तर अशी त्याची लाटी करून घ्यायची, जास्त जाड किंवा पातळ अशी लाटी आपल्याला करायचं नाही आहे. आणि जर लाटत्या वेळेस जर वाटत असेल आपल्याला इथं चिटकट आहे वगैरे तर थोडासा मैदा वगैरे याला आपल्याला लावून घेऊन असं लाटून घ्यायचं पूर्णपणे. तर आता इतकी लाटी मला पुरेशी आहे करंजीसाठी. जो करंजीचा साशा आहे तो इथे घेणार आहे मी आता. जर आपल्याकडे करंजीचा साशा वगैरे नसेल तर आपण हातावरती बनवू शकतो.
त्याच्यामध्ये जितकं सारण बसतं तितकं आपल्याला बसवायचं आहे. शक्यतो 1 ते 2 चम्मच त्याच्यामध्ये ॲड होत असतं. जास्त जर तुम्ही भरण्याचा प्रयत्न केला तर करंजी फुटू शकते, त्याच्यामुळे जास्त प्रमाणात भरायचं नाही आहे. तर समान आकाराचा इथे माझ्याकडे चम्मच आहे, याच्याने फक्त 2 चम्मच सारण मी याच्यामध्ये ॲड करणार आहे. आणि साईडला जे हे आहे इथे आपण पूर्णपणे चिकटण्यासाठी थोडंसं पाणी किंवा आपल्याला इथे दूध लावून घ्यायचं, जेणेकरून जे आपण करंजी पूर्ण चिटकवतो तेव्हा ते तेलामध्ये तळत्या वेळेस फुटली नाही पाहिजे त्यासाठी. तर थोडंसं इथे मी पाण्याचा हात लावून घेते आणि हे पूर्ण सारण असं आपल्याला याच्यावरती हे करून घ्यायचं आणि हाताने थोडंसं प्रेस करत हे झाकण लावून घ्यायचं. आणि आपल्याला असं पूर्णपणे याला प्रेस करायचं जेणेकरून जे आहे ते पूर्ण पॅक झालं पाहिजे, तेलामध्ये तळत्या वेळेस वगैरे सुटू नये अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण हे फिट करून घ्यायचं आहे. तर बघू शकतो हे जे साईडचं आहे ते आपल्याला इथे काढून घ्यायचं आहे. आता ते साईडचं जे आहे ते पूर्णपणे आपल्याला इथे काढून घ्यायचं हळूवारपणे, थोडंसं प्रेस करत करत. जर आपल्या त्याचे एजेस जर लूज राहिले असतील ते पूर्णपणे इथे सील होतील, म्हणजे पॅक होतील. तर बघू शकतो ते एक्स्ट्राचं पीठ जे आहे ते इथे साईडला काढून घेतलेलं आहे मी. पूर्णपणे अशी करंजी माझी इथे रेडी झालेली आहे. बघू शकतो तुम्ही हे जे डिझाईन आहे पूर्णपणे याची याच्यावरती उमटलेली आहे आणि हे पूर्णपणे असं पॅक झालेलं आहे. तर लूज आहे असं वाटत असेल तर थोडंसं साईडनं प्रेस करून आपल्याला पूर्णपणे अशाच पद्धतीने सर्व करंज्या करून मी इथे साध्या पेपरवरती वगैरे ठेवत आहे. जर तुम्ही प्लेन पेपर असेल त्याच्यावरती ठेवू शकतो किंवा एखादी भांड्यावरती वगैरे ठेवू शकतो स्वच्छ. तर हे पूर्णपणे करून मी याच्यावरती कपडा झाकून ठेवणार आहे. आणि आपण तळायचं म्हटलं तर एकदाच तळून घेतलं पाहिजे, त्यासाठी इथे अगोदर पूर्ण रेडी करून ठेवायचे करून आणि मगच तिथे तळून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने बघू शकतो तिथे मी करंजीच्या पूर्ण लाट्या तयार करून घेतलेल्या आहेत आणि करंजीचं सारण वगैरे भरून इथे करंजी रेडी करून घेतलेली आहेत. तर आपण आता हे तळून घेणार आहोत. तर इकडे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि त्यामध्ये तेल पण टाकलेलं आहे आणि मीडियमवरती ते गॅस केलेले आहे. आता मी तेल इथं पूर्णपणे गरम करून घेणार आहे अगोदर. तर पसरट भांड्यामध्ये कधी आपल्याला तळून घ्यायचं, जेणेकरून छान असं तळलं जातं आणि जास्त क्वांटिटी पण बसते त्यामध्ये. तर इथे बघू शकतो कढई ठेवलेली आहे आणि गॅसची फ्लेम मी इथे मीडियम ठेवलेली आहे. तर तेल आता गरम झालेलं आहे. तर मी एक करंजी आतमध्ये सोडून बघते तेल गरम झालेलं आहे का. गॅसची फ्लेम तर मी मीडियमच ठेवलेली आहे. तर बघू शकतो तेल आपलं एकदम छान असं गरम झालेलं आहे. तर जास्त गरम करायचं नाही आहे आपल्याला. तर याच्यामध्ये मी एक एक करंजा करून सोडून देते. जितकं आपलं पसरट कढई आहे आणि तेलाचं प्रमाण तुम्ही किती ठेवलेलं आहे त्याच्यावरती डिपेंड आहे की त्याच्यामध्ये आपण 4 करंजा सोडू शकतो किंवा 5. जर छोटी कढई असेल तर आपण 4-4 करंजाही तळून घेतला तरी चालेल.
तर अशा पद्धतीने माझ्या कढईमध्ये एक टाईमला एवढ्या करंज्या बसतात इझिली. हे बघू शकतो किती छान अशा या करंज्या रेडी होत आहेत. आपल्याला थोडीशी त्याची साईड पलटी करून द्यायचं, जेणेकरून दोन्ही साईडनं हे व्यवस्थित तळलं जाईल आणि एकदम भरून अशा सारण झालेले आहेत. तर सारण जास्त भरलं तरच आपली करंजी पण टेस्टी वगैरे लागत असती आणि पूर्णपणे छान पॅक करून घेतला तर फुटण्याची वगैरे भीती नसती. तर तेल छान गरम झाल्यामुळं खुसखुशीत अशी करंजी माझी ते फुगून रेडी होत आहे, बघू शकतो. आणि मस्त अशा रेडी होत आहेत करंज्या. तर त्याला जास्त वेळ लागत नसतो करंजीला. तर बघू शकतो तळून झाल्यानंतर ही आपली करंजी अशी रेडी झालेली आहे. तर खूप छान असा सुरेख रंग आलेला आहे आणि थोड्याशा लालसरच आपल्याला अशा करंज्या तळून घ्यायच्या आहेत. तर पूर्ण करंज्या रेडी झाल्यानंतर बघूयात आपल्या कशा करंज्या रेडी होतात ते. तर या तुम्हाला करंज्या कशा वाटतात मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
तर दिवाळी स्पेशल करंजीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, पहिल्यांदाच माझ्या यूट्यूब चॅनलवरती आला असाल आणि पहिल्यांदाच माझा हा व्हिडिओ पाहत असाल तर लवकरात लवकर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओज तुम्हाला पाहायला भेटतील, रेसिपीचे ब्लॉग वगैरे पाहायला भेटतील माझ्या यूट्यूब चॅनलवरती. त्यामुळे लवकरात लवकर जा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत सगळेजण मस्त मस्त अशी करंजी आणि फराळाचे पदार्थ खात राहा, कारण दिवाळी लवकरच जवळ येत आहे. तर भेटूयात पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye and take care.